संसारात पडल्यानंतर प्रत्येक मुलगी संसार करायला शिकते, तसंच आई झाल्यावर मुलांची काळजी घ्यायला शिकते. लग्नाआधी कितीतरी न केलेल्या गोष्टी ती लग्न झाल्यानंतर हळूहळू करायला शिकते आणि त्यात एक्सपर्ट बनते. आणि नेमका प्रॉब्लेम इथेच होतो, ती त्या घराची ॲलेक्सा बनते. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी सगळेजण तिच्यावर अवलंबून राहायला लागतात आणि मग ती तिचं जगणं विसरते. स्वतःची कर्तव्य विसरून तुम्ही तुमच्या आवडी जपा, तुमचं आयुष्य जगा असं मी म्हणत नाही आहे, पण स्वतःच्या आयुष्यासाठी, स्वतःच्या आनंदासाठी थोडा तरी वेळ काढा असं माझं म्हणणं आहे. मग घरातल्या लोकांना आवश्यक असणाऱ्या गोष्टी त्यांना शिकवा, त्यांना त्या करायला लावा. हा वेळ माझा आहे हे त्यांना समजावून सांगा आणि त्यांना ते ॲक्सेप्ट करायला लावा. शेवटी प्रत्येकाने आपलं आयुष्य आपल्या मताप्रमाणे थोडं तरी जगलंच पाहिजे, नाही का?